तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नागरिक शास्त्राचा जो काही घटक आहे त्या घटकाला सुरुवात करतोय. तर सुरुवातीला नागरिकशास्त्र म्हणजे काय, तर ज्या शास्त्रामध्ये नागरिकांच्या हक्कांचा आणि कर्तव्यांचा अभ्यास केला जातो त्याला म्हणायचं नागरिकशास्त्र. आता या नागरिकशास्त्रामध्ये असताना जो काही घटक आहे आपले संविधान. संविधान या शब्दाचा सोपा अर्थ आपली भारतीय राज्यघटना. तर बघा मित्रांनो, एकोणावीसशे शेहेचाळीस सालापासूनच आपल्या राज्यघटनेच्या बैठकांना सुरुवात झाली, निर्मितीला सुरुवात झाली. नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेची बैठक प्रथमतः झाली आणि या नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीसच्या पहिल्या बैठकीमध्ये संविधान सभेचे सदस्य निवडले गेले. या दोनशे नव्याण्णव सदस्यांमध्ये प्रामुख्यानं doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, Pandit Jawaharlal Nehru, Sardar Vallabhbhai Patel, Maulana Azad, Sarojini Naidu, Hansaben Mehta या सदस्यांचा समावेश होता. सर्वांनी मिळून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवड केली गेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड केली गेली. आणि मग या सर्व सदस्यांनी विविध राज्यांचा, विविध घटकांचा अभ्यास या ठिकाणी सुरू केला आणि बरोबर दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसांनी ही आपली राज्यघटना तयार झाली. ही राज्यघटना तयार करण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा होता आणि म्हणून त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार असे म्हणतात. या ठिकाणी राज्यघटना तयार झाली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी या संविधानाला म्हणजे भारतीय राज्यघटनेला मान्यता मिळाली.
आणि म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो संविधान दिन म्हणून आपण साजरा करतो. पुढे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजीपासून आपल्या भारतीय संविधान सभा ही अंमलात आली आणि तेव्हापासून आपल्या देशामध्ये लोकशाही प्रजासत्ताक राज्य सुरू झालं. आणि म्हणूनच सव्वीस जानेवारीचा हा जो दिवस आहे तो आपण सर्व भारतभर मोठ्या आनंदानं आणि धुमधडाक्यानं उत्साहानं प्रजासत्ताक दिन म्हणून तो साजरा करतो. आता आपली ही जी राज्यघटना आहे या राज्यघटनेचे म्हणजे भारतीय संविधानाची आपली उद्दिष्ट आहेत, काही ध्येय धोरण आहेत, तत्व आहेत. त्यामध्ये लोकशाही म्हणजे राज्य लोकांचं आहे, लोकांनी चालवायचं आहे, लोकांच्या कल्याणासाठी चालवायचं आहे. प्रजासत्ताक म्हणजे अंतिम सत्ता ही जनतेची आहे, सर्व सत्ता ही जनतेच्या ताब्यामध्ये आहे. तर स्वातंत्र्य, भारतातल्या सर्व नागरिकांना समान असं स्वातंत्र्य आहे. समता, सर्व जात, धर्म, पंथ, वर्ग सर्व हे समान आहेत. बंधुता, आपण सर्वांनी एकमेकांशी बंधुभावानं वागायचं आहे. न्याय, सर्वांना समान न्यायाचं तत्व आहे. आणि सर्व धर्मनिरपेक्षता म्हणजे सर्व धर्म समान, सर्व धर्मांना समान संधी, कोणताही धर्म आपला शासनाचा असा अधिकृत धर्म नाही, म्हणजे सर्व धर्म समभाव. मग विद्यार्थी मित्रांनो, या संविधानामध्ये की आपला देशाचा कारभार कसा चालवायचा असणारा सर्वात मोठा ग्रंथ, आणि या मोठ्या ग्रंथालाच म्हणतात आपले संविधान, भारताची राज्यघटना. म्हणजे अशाच पद्धतीने आपण या संविधानाची ध्येय धोरणं उद्दिष्ट समजून घ्या, चांगला अभ्यास करा. आणि आपण हा जो व्हिडिओ बनवतोय हा सर्वांनी बघून यूट्यूब चॅनलवरती त्याला शेअर करत चला, लाईक करत चला. सर्वांनी चांगला अभ्यास करा, घरी राहा, सुरक्षित राहा. पुन्हा सर्वांना सप्रेम नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.